दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन पनवेल यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार दिनांक बारा जून रोजी सायंकाळी पनवेल मुंब्रा हायवेच्या डाव्या बाजूस स्टार वेल्डिंग वर्कर्सच्या समोर तळोजे येथे गांजा या अंमली पदार्थाच्या मोठ्या साठ्याची वाहतूक होणार असल्याचे समजले. पोलीस पथकाने पाळत ठेवून या ठिकाणी छापा टाकला असता एका महिंद्रा एक्स यू व्ही पाचशे गाडीत आरिफ जाकीर शेख वय वर्ष पंचवीस राहणार सायन आणि परवेज बाबू अली शेख वय वर्ष एकोणतीस राहणार सायन कोळीवाडा यांच्यासह पांढऱ्या रंगाच्या नायलॉन गोण्यामध्ये चारशे चौदा किलो म्हणजे सुमारे एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गांजाचा साठा मिळून आला. यावेळी सुमारे एक कोटी तेरा लाख नव्वद हजार रुपये किमतीचा गांजा, वाहन व मोबाईल असा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना अटक करण्यात आली. या गुन्ह्यामध्ये सापडलेले हे आरोपी आंतरराज्यीय टोळीचे सदस्य असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, उपआयुक्त प्रदीप पवार, अधीक्षक आर आर कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या गुन्ह्याचा पुढील तपास अधीक्षक आर आर कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक आर डी पाटणे हे करत आहेत. lokshakti live साठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.